नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण शिकत आहोत मराठी व्याकरण म्हणजेच Marathi grammar. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दयोगी अव्यय शिकलो. आज आपण शिकणार आहोत उभयान्वयी अव्यय. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडणाऱ्या अव्ययास उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. परत एकदा बघा, दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडणाऱ्या अव्ययास उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. लिंग, वचन व पुरुष यांचा त्यावर कोणताही प्रभाव पडत नाही. उभयान्वयी अव्ययाची काही उदाहरणे बघूयात. पहिलं उदाहरण बघा, भारत आणि जपान ही दोन राष्ट्रे आहेत. या वाक्यात भारत आणि जपान हे दोघं शब्द आणि या शब्दाने जोडले गेले आहेत आणि हा शब्द इथे उभयान्वयी अव्ययाचं काम करतो. पुढचं उदाहरण बघा, राम किंवा श्याम दोघांपैकी एक जण येईल. या वाक्यात किंवा हा शब्द अधोरेखित केलेला आहे. हा शब्द इथे उभयान्वयी अव्ययाचं काम करतो. पुढचं उदाहरण बघा, तुला काय आवडते, बस की आगगाडी? या वाक्यात की हा शब्द अधोरेखित केलेला आहे. हा शब्द येथे उभयान्वयी अव्यय आहे. पुढचं उदाहरण बघा, मी आले असते परंतु मला महत्त्वाचे काम आहे. या वाक्यात परंतु हा शब्द अधोरेखित केलेला आहे. हा शब्द दोन वाक्यांना जोडत आहे. मी आले असते, मला महत्त्वाचे काम आहे, या दोघं वाक्यांना परंतु हा शब्द जोडतो आहे, म्हणून हा या वाक्यात उभयान्वयी अव्यय आहे. पुढचं उदाहरण बघा, मी आले असते परंतु मला महत्त्वाचे काम आहे. या वाक्यात परंतु हा शब्द अधोरेखित केलेला आहे. हा शब्द दोन वाक्यांना इथे जोडत आहे. मी आले असते, मला महत्त्वाचे काम आहे, या दोघं वाक्यांना परंतु हा शब्द जोडतो आहे, म्हणून हा येथे उभयान्वयी अव्यय आहे.
पुढचं उदाहरण बघा. रामला यायला उशीर झाला कारण रस्त्यात त्याची सायकल पंक्चर झाली. या वाक्यात कारण हा शब्द अधोरेखित केलेला आहे. हा शब्द दोन वाक्यांना जोडतो आहे. रामला यायला उशीर झाला, रस्त्यात त्याची सायकल पंक्चर झाली. या दोघं वाक्यांना कारण हा शब्द जोडतो आहे, म्हणून हा येथे उभयान्वयी अव्यय आहे. ज्या वाक्यांमध्ये आणि, म्हणून, कारण, किंतु, परंतु, की, किंवा, अगर, अन, पण, बाकी, परी, जे, म्हणजे इत्यादी ज्या वाक्यांमध्ये ही सर्व शब्द दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडत असतील तर ती उभयान्वयी अव्ययाचं काम करत असतात, म्हणून ही सर्व उभयान्वयी अव्यये आहेत. मित्रांनो, उभयान्वयी अव्यय हा व्याकरणाचा प्रकार तुम्हाला सहजपणे समजला असेल. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Thank you.